ऐका ना, मी काय म्हणते,
हम्म.
आपलं पोरग तर नाही राहिलं, पण आपली लेक काय ना आपली सून काय, आपल्याला आपली सून पोरीसारखीच आहे.
आहे ना,
आपण तिच्या पुढच्या जीवनाचा पण विचार केला पाहिजे.
मस्त वाईट वाटत वाटत त्याच्याकडे पाहिलं होतं, काय करणार तरी काय. हम्म.
माझं एक मत होतं, आपण तिचं लग्न लावून दिलं.
अरे येडी का, लोक काय म्हणतील? हम्म.
लोक तर बोलणारच आहे, पण तिचं आयुष्य पडलं अहो सगळं.
आहे पण आता तेच तर आपल्या मनावर आहे का, आपण मनावर घेतलं आणि लग्न केलं असं आहे का, तिला विचारावं लागत त्या लेकराला. हम्म.
तिला तर विचार, मी तेच म्हंटल आपण तिला विचारू, तिच्या कानावर घालू.
हा ना, काय अरे
आता आपणच तिचे आई बाप आहोत, तिच्या आयुष्याचा आपणच विचार केला पाहिजे.
आहे ना, एवढ्या कमी वयात तिच्या हा प्रसंग काय आता. आणि विधवेच आहे ना, आपण आता पाहतोय बाकी बी जगणं वागणं लय अवघड.
त्याच्यामुळेच म्हटलं एकदा एखाद्याच्या स्वाधीन केली ना, म्हणजे तिला सांभाळणारा भेटला म्हणजे कसं आपल्याला चिंता राहणार नाही. आपण किती दिवस आहे सांगा बरं तिच्यासोबत.
पाहताना बी ना त्या पोराला जर एखादं भेटलं तर सगळ्या गोष्टीची कल्पना द्यावा लागेल, पाहावा लागेल व ते थोडी चौकशी करावं लागेल कसं वागणं. नाही तर परत लग्न झालं की पहिला मारला अमुक झालं, बरे बारीक सारीक लग्न झालं की होतंय सासू सासरे नवरा.
ऐका ना, आपण ना तिला सांगू, तिला समजून सांगू, आपण तिच्या कानावर घालू. हा
काय करते, कुठे गेली ती?
ए मानसी, ए बाळा ये ग इकडं, ताटाने एक.
अ बोला ना सासूबाई. हा हा आणते.
मी
नाही तर काय इथे बी तिचा त्रास नाही. पण किती दिवस आपण आहे तोपर्यंत, आपल्या नंतर काय
अहो आपले हातपाय आले. बस बस.
काय करत होती?
काही नाही, हेच ताटच आणत होते.
तू ते दळणाचा डबा ठेवलायस का?
अ, हा आतमध्येच आहे, थोड्या वेळाने जाईन ठेवायला.
बरं ऐक ना,
हम्म.
सांगायचं
काय झालं बाबा?
आता तूच बोल गाडी, आपण आपला काही धडा नाही होत बोलायचे असं.
काय झालं आई, बोला ना.
कसं बोलू मी पण, ऐक ना मानसी, हे बघा आम तुम्ही बोलाव.
अरे काय
हा.
आता तुझा नवरा गेलाय, दुःख तुला आहे, आमचं पोर गेलं आम्हाला पण आहे. तर काय होतं, एक तर तू तरुण आहेस, अजून बरेच दिवस जायचे ना बाळ पुढं. हम्म? तर आम्ही आहे तोपर्यंत पाहू, आमच्या नंतर काय कोण आहे तुझ्याकडे लक्ष ठेवायला. तर ते आम्हाला वाटत होतं एखादं चांगलं पोरग पाहावं, तुझं लग्न करून द्यावं, म्हणजे आम- आम्ही बिनघोर थोडस.
बाबा, मी हा विचार पण नाही करू शकत दुसऱ्या लग्नाचा.
असं नाही बा, पण आम्हाला मस्त वाटतं ना.
ऐक ना मानसी, तुला माहिती आहे तू पण आमचा विचार करते, पण आमचं पण कर्तव्य आहे का नाही तुझा विचार करायचं? तू असं किती दिवस राहणार आहेस ग? शेवटी तुझं आयुष्य आहे. अगं तुझं आज काहीच नाहीये पुढे.
लांब जायचं ना अजून? सांग बरं, एवढ्या कमी वयात तुझ्यावर आता हे आम्हाला तरी पाहावं होतं का?
बरोबर आहे तुमचं बाबा, पण मी दुसऱ्या लग्नाचा नाही विचार करू शकत. मी त्यांना नाही विसरू शकत.
अगं मानसी,
अरे हो, आम्ही नाही विसरलो का आमचं पोरग? हम्म आम्ही मग
अगं मी तर नऊ महिने त्याला माझ्या पोटात ठेवलंय, जन्म दिलाय. अगं एवढं लहानाचं मोठं केलंय, मला नाही का ग त्रास होत? मला पण त्रास होतो ग पोरी.
ऐक ना ऐक ना, थोडस आमचा विचार कर, तुझं भविष्य अजून खूप लांब जायचं बा. हम्म
या समाजात राहायचं म्हटलं ना एक आधार पाहिजे असतो ग.
मग तुला जे हो ना हो ना, बरं काय होतं
नवऱ्याचा आधार असला ना पाठीशी आपण अख्खं जग जिंकू शकतो.
मग तुला गिरणीत दळायला जायचं, किराणा आणायला जायचं, धुणं धुवायला जाते नदीला, रानात बारीक सारीक पाहायचं, कुणी एखाद्याने छेड काढली, काय झालं सांग, काय करू शकतो आपण?
अहो हा समाज म्हणजे ना लचके तोडणारा लांडगा आहे, लांडगा.
मग
कधी लचके तोडून सांगता येणार नाही.
का होत
बाळा, आम्ही काहीच करू शकणार नाही ग. त्याच्यामुळे तुझ्या पाठीशी एक खंबीर हात पाहिजे. त्याच्यामुळे ऐक बेटा, आम्ही काय म्हणतो, आम्ही एक चांगला मुलगा पाहतो तुझ्यासाठी, नाही म्हणू नकोस.
आपण खात्री करू, त्या माणसाला सगळी कल्पना देऊ. हम्म सगळ्या गोष्टी त्यांनी मान्य केल्या. तू विचार काय, तुझ्या तुला काही बोलायचं असेल तू स्पष्ट बोलून त्यांच्याशी अगोदर क्लिअर कर, नाही तर परत काय व्हायचं, त्या आगीतून म्हणतात ना फपटीतून पडायचं ना आगीत जायचं, म्हणजे तर तसलं नको व्हायला, आहे की नाही?
अगं
सगळी खात्री करून मग निर्णय घेऊ आपण.
तू असं काही वाईट विचार करू नकोस बाळा. आम्हाला काही तू जड नाहीये, पण तुझं पुढचं आयुष्य सुखात राहावं एवढीच अपेक्षा आहे आमची, म्हणून एवढं मान्य कर आमचं.
हो ना हो ना हो ना, काय
वाटलंच तर थोडा विचार कर, असं नाही की तुला मी आताच म्हणतोय.
विचार कर, लगेच नाही आपण ना, थोडस तुला आहे ना काय आठ पंधरा दिवस महिनाभर एवढे दिवस गेले मग अजून महिनाभर आणि काय फरक पडतो? महिन्यानी पंधरा दिवसानं तू सांग आता माझ्या मनाची तयारी झाली, हम्म? मग आपण
पण बाबा तुमचं कसं होणार मी जर गेले तर?
तू आमचा विचार नको करू ग. तू येत जा ना, असं नाही की तू मला भेटायला येत जा, आम्ही तुला भेटायला येत जाऊ.
आम्हाला आठवण झालं येऊच की आम्ही.
तुम्हाला कोण आहे माझ्याशिवाय तरी?
अगं तू आहेस की, तू आमची पोर आहेस, तू आमची सून नाही, आमची मुलगीच आहेस.
अरे हो
आम्हाला काय वाटलं तर आम्ही तुला फोन करून सांगू.
बस, ज्याला कोणी नाही ते पण जगतेतच ना. होईल आमचं अजून आज चालतेच ना हातपाय आमचे.
बाबा आई, मी तुम्हाला थोडे दिवस द्या, मी विचार करून सांगते तुम्हाला.
चल
तुला पाहिजे तेवढे दिवस घे, पण ह्या गोष्टीवर नक्की विचार कर बाळा.
हो आई. बरं, अं, ते दळण हे करायचंय मला, मी जाते.
हो ठीक आहे ठीक आहे.
हा.
हा.
तुला तरी केवढं वाटतंय आपल्याला सोडून जावं? हम्म?
ती पण विचार करते ना, तिला पण आपल्याशिवाय कोण नाही ना, आपल्याला पण तिच्याशिवाय कोण नाही. पण शेवटी तिचं आयुष्य आपलं काय झालं गेलं
निर्णय ते घ्यावाच लागेल. तिच्या मनाची तयारी आज नाही उद्या होईल, पण ते करावं लागेल आपल्याला.
नाही गरजेचं आहे ते.
जाऊ दे. हम्म.
थांब ना, काम आहे. थांब ना, अरे काम आहे तुझ्याकड
तुम्ही दररोजच का माझा रस्ता अडवता बरं?
महत्वाचं बोलायचंय म्हणून थांबलोय.
काय महत्वाचं बोलायचंय? दररोजच चाललंय तुमचं.
तुला एकदा सांगितलं ना तुम्हाला आवडते म्हणून,
पण मला नाही ना आवडत तुम्ही, विधवा आहे मी.
असली तर मला आवडते म्हणून सांगितलंय ना. तुला एकदा विचार कर म्हणलं होतं ना.
प्रेमाचं जबरदस्तीने नाही केलं जात.
आता मला आवडती, माझं एकतर्फी का असा ना, तू तुझ्याकडून रिस्पॉन्स भेटा ना म्हणून मला जबरदस्ती करावं लागती. आणि तो सांग बरं आता काय काय माणसाच्या काय मूलभूत गरजा असते तर तुझा नवरा मेला एवढा दिवस झालं, तुला काय वाटत नाही का?
पण माझं मी बघून घेईन, तुम्हाला तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
मी नाही तर कोण काळजी करणार?
शांत बसा तुम्ही, मला जाऊन द्या बरं.
शांतच आहे मी, तू इथं थांब ना.
तो माझा हात सोडा बरं.
सोडतो मी, सोडतो मी. ऐक ऐक, तुला प्रेमाने समजून सांगितलेलं कळा ना. माझं प्रेम आहे म्हणून मी इथपर्यंत तुझ्या माग पाठलाग करीत येतोय. आता मला काय दुसऱ्या पुरी नाही का? हे बघ ध्यानात धर, समजून सांगतोय, समजून हा म्हणायचं.
हात
जर नाही म्हणली तर मी काय करीन माहितीये ना?
हे बघ, मी पोलिसात जाईन बर का. मी
तसलं पोलीस बिल सांगू नको. पोलिसात गेलं तर चार बाहेर येईन. आणि जर कुणाला सांगितलं की तू चेहराचा घमंड आहे ना, ह्याच्यावर दिने ऍसिड टाकून, कळलं का? आणि तुझा नवरा मेला की माझ्यासाठी चांगलंच झालं. आणि जेव्हा नाही तो अजून जे मला पाहिजे ते तुला पण पाहिजे. तर
मला काहीच नाही पाहिजे, तुम्ही मला सोडा बरं पहिले.
अरे तू नाही सांगितलं तर मला कळतंय काय पाहिजेत काय नाही. ती
शी, किती घाणट आहे तू.
गाणार नाही मी, गाणे गाणे. अरे प्रेम होणार आहे आपलं,
काय प्रेम प्रेम चुलीत घाला ते प्रेम, असं प्रेम मला नाही पाहिजे.
मला पाहिजेत ना. पण
मी एकटी ना, मी एकटीच राहणार.
बघितलं ना, माझ्यामुळे कोणाची तुझ्याकडे बघायची सुद्धा हिंमत व्हाय ना. मी फक्त एकटा तुझ्याकडे बघतोय, पण तू माझ्याकडे बघा ना.
मग कशाला बघता तुम्ही पण? नको बघू ना.
अरे तुला तरी माझ्याशिवाय कोण आहे? विचार कर जरा. चल बरं कोपऱ्यात.
काय कोपऱ्यात बिपऱ्यात मला यायचं.
ए ए ए कुठे चालली? इकडे इकडे. तुला तुला प्रेमाने समजून सांगितलं कळतं का नाही? का बघू मी काय करायचे ते सांगू का मग? हा प्रेमाने सांगतोय तर ऐकून घ्याय ना.
सोडा
सतरा बारा हीच मी काय बाकीच्या दुसऱ्या गोष्टी म्हणतोय काय? फक्त प्रेमाचंच बोलतोय ना. तुला रडायचं ते नाही माझ्यापाशी, प्रेमाने बघायचं इकडं, कळलं का? आता तुला वाटत असेल घरी सांगेन, तसलं इथं नाही जमत.
सोडा मला.
तुला तयारच व्हावं लागेल, नाही घरी करून घरी येऊन उचलून ना.
मी माझं काही चुकलं असेल तर खरंच मला माफ करा.
चुकलं तुझं काय नाही रे, चुकलं माझं. जे मला मला तुझ्यावर प्रेम झालं ही चुकलं.
मग चुकलं ना, मग द्या ना सोडून, कशाला माझ्या मागे लागलाय?
चूक सुधारायची असती, चुकून नसती द्यायची, कळलं का?
तुम्ही का मला त्रास देताय? मी बघते आठवडा झाला तुम्ही माझा नुसता रस्ता अडवताय.
अरे त्रास द्यायला का तू एकटीच आहे का? मी बाकीच्यांना त्रास देऊ शकतो पण त्यांना का देत नाही? तू माझ्या मनात बसली. हा पण
पण माझ्यापेक्षा लय भारी भारी पोरी तुम्ही त्यांच्याकडे जा की.
तसं नसतं, तसं नसतं. आता एक काम करायचं, इकडं केळी, इकडे माझ्यावर कोपऱ्यात यायचं. चल चल, तुला सांगितलं का?
नाही नको, मला नाही यायचं,
हा थांब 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 थांब, तसं नसतं, हे हातात धर.
मला नाही यायचंय,
चल चल ना.
मला नाही यायचंय, सोडा.
का नाही यायचं? ए त्याला आज गेली उद्याच्याला कुठं जाशील? कधी ना कधी गावचीनच. बघतो तुझ्याकडे. ह्या वेळेस सुटकून सुटून गेल ना, पुढच्या वेळेस उचलूनच नेणार. हा.
अगं बाई, काय ग?
अ, काय नाही, ते दळण आहे ना, ते दळून द्या फक्त.
अग अगं ते दळणाचं झालं, दळण देते, पण तुला रडायला काय झालं? हा,
काय नाही झालं मला.
अगं मला सांग तरी काय झालं?
कस सांगू ग तुला, तुला तर माहितीये मला नवरा नाहीये.
अगं आता ते मला काय ते पर सगळ्यांना माहिती आहे, मग आता त्याचं काय? आता त्याच्या आठवणीत तू अजून किती दिवस रडणार आहे सांग बरं मला.
त्यांची आठवण येतेच ग, पण लोकांच्या नजरा कशा थांबू ग मी माझ्या वरच्या.
मग हे बघ आता ते तुला हे मी पण सांगितलंय, तुझे सासू सासरे पण एवढे चांगले आहेत, तुला ते पण एवढं समजून सांगतात. हा समाज आहे ना असाच आहे बेकार. अशी एकटी बाई दिसली ना की नाही ग सोडत तिला.
अगं ठीक आहे ना, बघतात हे करतात बोलतात, पण तो हर्षल नाही का ग आपल्या गावातला पोरग?
ते त्याच काय
हा तेच. आठवडा झाला नुसतं माझा रस्ता अडवतोय,
बाई, त्याला ना लाजच नाहीये, त्याचा असंच आहे, तो असाच आहे.
जे नाही ते ते बोलतोय तो मला. काय करू ग मग मी, तूच सांग बरं.
काय म्हणला मला सांगशील का तरी? मी बघते त्याला, मी त्याच्या ना आईलाच जाऊन सांगते. मला सांग काय झालंय.
त्याला माझ्याशी लग्न करायचंय, माझ्यावर जबरदस्ती करतो ग तो.
काय? अगं ते पोरग नुसतं टुकार आहे ग, नुसतं गावभर फिरत राहत.
आणि मला काय म्हटलं माहितीये, जर तू माझ्याशी लग्न नाही ना केलं तर मी तुझ्या तोंडावर ऍसिड फेकन. मग कसं सहन करू?
बाई मला आहे ना आता त्याच्या आईला जाऊन भेटते मी, सांगते बरोबर. तू अजिबात काळजी करू नको.
आज थोडक्यात वाचले, नाहीतर आज मी माझी इज्जत गमावली असती.
असं नको बोलू, असं नको बोलू, करू आपण काहीतरी. थांब बघतेच मी त्याला. त्याने असंच आतापर्यंत आहे ना चार पाच पोरींना छेडलेलं आहे, आणि आता तुझ्यावर नजर आहे ना, बघते मी.
मानसी, काय ऐकलं मी?
नको रडू.
शांत
ऐका ना मी काय म्हणते तुम्हाला दोघींना.
शांत बस. तुला सांगत होते ना बाळ सकाळी मी, त्याच्यासाठीच मी सगळं बोलत होते तुझ्या करोड.
मी काय म्हणते,
अगं तोच विचार करत होते मी की किती वेळ झाली दळण घेऊन गेली ना अजून कशी घरी यायना, म्हणून मी हिला पाहायला आले.
अहो मी तेच म्हणलं, ही आली मला वाटलं दळण घ्यायला, पण ही आली तर रडत रडतच आली.
तरी सकाळी मी काय म्हणलं तुला, बोलले ना मी तुझ्या संग.
हम्म. मी पण तिला तेच म्हणले की हा समाज आहे ना एकट्या बाईला नाही नीट ठेवत, तिचे लचके तोडतोच.
हे बघा ताई,
मग काय करायचं? मग असं सहन करत बसायचं का त्याचं हे वागणं?
नाही करायचं बाळ, सहन नाही करायचं. मी आहे ना, त्याला तर धडा शिकवला पाहिजे.
अगं तुला एवढी चांग
पण आई माझं दररोज येणं जाणं आहे ना होती त्याच रोडनी. कसं करायचं आपण सगळ्या गोष्टी?
म्हणूनच बाळ तुला म्हणलं, माझं म्हणणं होतं की आम्ही हिचं लग्न लावून देऊ, कारण की आता आम्ही म्हातारे होत चाललोय, आम्हाला होणार आहे का याच्याकडे लक्ष द्यायला?
बरोबर आहे. हे बघ, त्यांना पण एक एकच मुलगा होता, आता तोही नाही राहिला. त्यांचं म्हणणं बरोबर आहे अगं. त्यांच्यानंतर कोण आहे, काय होईल तुझं? ते असताना जर तुला इतका त्रास होतोय तर ते नसताना काय होईल हा विचार कर. त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
प्रत्येक स्त्रीच्या मागे एक खंबीर पुरुषाचा हातच लागतो. त्याच्यासाठी मी जे काय म्हंटले ना त्याच्यावर विचार कर. मग त्याच्या आधी ना
मी काय सांगते आता आहे ना, माझं ऐका, आपण आहे ना एक प्लॅन करू, बरोबर त्याची वाट लावू.
हम्म.
काय करू माहिती का आता आपण?
हा आम्ही तो त्या
हम्म.
हा आम्ही ना तिथे लपतो.
विटाच्या माग. हा,
हा.
आणि ऐक, तू काय कर, त्याला फोन कर.
हा.
हा, अं, तोपर्यंत आम्ही लपतो आणि फोन कर त्याला आणि त्याला बोलवून घे बर का.
हा.
घाबरू नकोस, असं घाबरले आणि दाखवू नकोस.
हा, आणि रडू तर अजिबात नको. जसं काय ऐक, जसं काही तू त्याला अं, म्हणजे खुशीने भेटायला असं नाही का, खुश होऊन जरा
इकडून हा
हा हा हा हा.
असं दाखव चेहऱ्यावर.
मग फोन करताना तुम्ही थांबा ना, मग चट तो यायच्या टायमिंगला तुम्ही लपा मग तिकडं.
अगं नको तसं, तू ऐक जरा.
अगं आम्ही आधीच लपतो, त्याने कुठं पाहिलं तर.
हा, आणि ऐक, फोन कर आणि मग नंतर मी काय करेल माहिती का, मी बरोबर आहे ना, माझा मोबाईल आहे, मी ना शूट करेल बरोबर.
हा,
तो काय करायला लागला आणि टेन्शन घेऊ नको अजिबात, कळलं का?
बर. हम्म.
आम्ही आहे इथंच, अजिबात घाबरू नको बर का, आम्ही इथंच आहे.
हा हा, आणि ऐक, तू असं दाखव का तू तुझ्या मर्जीने आलेली, कळलं का?
हम्म.
हा, चले चले, तो आला, चल चल चल.
दाखवते.
हा, टेन्शन घेऊ नको तू.
हा तुम्ही हे करा. हा हा हा.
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 हॅलो.
हॅलो.
हा
अ, मानसी बोलते.
मानसी.
हा.
अच्छा अच्छा अच्छा, बोला बोला.
ते
म्हणजे झालंच आमची आठवण म्हणायचं.
हम्म, ते मी तुम्ही बोलला ना त्या सगळ्याचा खूप विचार केला आणि तसंही मला आता आधार पण नाहीये कोणाचा, तर आता तुम्हीच माझा आधार आहे.
हा मग.
तर अ,
हा मग हीच एवढ्या दिवस हीच सांगत होतो ना मी.
हो ना, मला समजलंच नाही, मी वेडी. आता मला कुठं अक्कल आली आहे. मग तुम्ही मला आज भेटू शकता?
बर बर बर, चांगलं झालं मग.
तुम्ही आज मला भेटू शकता का?
आल्या का माझ्या कोपऱ्यात जायचंय.
हा.
कोपऱ्यात जायचंय म्हणजे.
अह, अह, तुम्ही येता का इकडं भेटायला मला?
कुठे भेटायला येऊ सांगा की.
मी तुमची वीटभट्टी नाही का, तिथं आले.
आल्या का? हा मग तिथं चांगली जागा पण आहे भेटायला. येऊ काय मग तिकडे लगेच?
हा, या ना तुम्ही.
एकाच मिनिटात आलो.
हा, एकच मिनिटात.
ते अली अली अलीकडच्या बाजूला बघ, तिथं रूम आहे, त्या रूम मध्ये थंब, तिकडे थंब, आलो आपण तिथं जाऊ.
बरं बरं बरं, या तुम्ही.
हा ठीक आहे, आलो लगेच.
हा.
नेमका आज दिवस कोणी कोण गावला.
बरोबरच उगवलाय, मला जरा उशिरा कळलं.
जाऊन दे मग, शेवटी केलाच तुम्ही आमचा विचार.
हो.
मग आता इकडच्या कोपऱ्यात जायचं का इकडच्या कोपऱ्यात जायचं?
काय एवढी घाई आहे तुम्हाला कोपऱ्यात जायची? जराशी माझ्याशी बोला पण ना.
हा ते कोपऱ्यात गेल्यावर बोलणारच आहेत ना आपण.
अहो ते तर बोलणारच आहे, पण असं पण बोला की.
मग आता आज जरा आमच्या मनाजोगं झालं.
हम्म.
एवढ्या दिवसापासून जी गोष्ट ही केली ती आज म्हणजे फळाला लागली म्हणायचं.
हम्म.
चला मग.
कुठं?
आता ज्या गोष्टीसाठी बोललो ती गोष्ट करायची, चला.
कोणती गोष्ट?
अहो कोपऱ्यात चला.
वेडे बेडे झाले का तुम्ही?
काय झालं?
मी तुम्हाला इथं बोलायला बोलवलं माझ्यासोबत, काय कोपऱ्यात जायला नाही.
बोलाय बोलवलं, बोलणं फोनवर होतं.
हा.
आता बेटा तुम्ही पार इतक्या लांब आमच्या इटबट्टीपर्यंत आलात म्हणजे डोक्यात काहीतरी वेगळा विचार असेल.
नाही नाही, माझ्या डोक्यात तसा काही विचार नव्हता.
पण माझ्या डोक्यात आहे ना विचार.
मला पण मला फक्त तुम्हाला लग्नाचं विचारायचं होतं म्हणून मी तुम्हाला इथं बोलवलं.
अहो लग्न फिग्न तेल लावीत गेलं, इकडे फक्त लपडं करायचं आणि कोपऱ्यात जायचं.
नाही नाही, मग मला नाही हे करायचं. मी जात
अहो, तुमच्यावर कसं तुमच्यावर कसं लग्न करेन मी? फक्त कोपऱ्यात चला, येताय का?
नाही.
मग मी तसं नाही बळजबरीनेच असतो मी. आता इथं कोणी बघायला पण नाही जवळ आसपास. चला.
सोडा ना मला. नको ना.
काय काय नको नको काय तुमच्या मनाजोगं असतं का? इथं माझ्या मनाजोगं होणार काय होणार ती?
नाही सोडा. कोणी आहे का? वाचवा!
अहो, वरडा की इथं कोण भेटणार आहे? चला इकडे कोपऱ्यात.
कोणी आहे का? वाचवा, सोडा.
ए आवाज वाईन काय नाही नाही लावलंय रे.
सोडा मला. वाचवा!
ए काय झालं?
मुडद्या, लाज वाटत नाही तुला?
काय
हा? तिला छेडतो?
काय झालं? अहो हाणू नका. झालं काय म्हणे?
झालं काय? तिची छेड काढतो, तुला लाज वाटत नाही?
काय छेड काढली?
घर तुझ्या घरी आई बहीण आहे का नाही?
तिने फोन करून मग हो
आई बहीण आहे का नाही तुझ्या घरी? होय रे? हा? आहे का नाही? हा?
अहो आया बहिणी आहेत पण बायको नाही. अहो ऐका की ऐका की
बायको, लाज वाटते का तुला? नाही नाही, ह्याच्या
काय ऐका
तुम्ही काय सांगता?
बापाला फोन करून बोलवा. हा, ह्याच्या बापाला फोन करून बोलवा, बोला.
याच्या आईला फोन करते मी.
बापाला आजाला बोलवा, पण हिने फोन करून मला बोलले ते दिसतं काय तुम्हाला?
हा हा का दिसतं का?
हा तिने हा
तू काय करत होता? तिने फोनवर बोलायला तू काय करत होता?
काय केलं तुम्ही?
उचलून नेत होता तिला?
बोलत नका बसू याला, मारा ह्याला,
हा, नाही नाही,
तिने काय,
मारा, अजून मारा.
फोन ला, फोन ला त्याच्या बापाला फोन ला,
एक मिनिट थांबा तुम्ही.
हा.
फोन ला. हा, शाना झाला काय तू?
का बोलून बापा मी आज काय चुकलं? तिने
हॅलो
हा, घराच्या
फोन करून बोलले मी तर आलोय मी.
तिने फोन करून बोलावलं,
हॅलो आबा, ती वीट भट्टी नाही का तिथे या तुम्ही लवकर.
प्रतिष्ठित लोकांचा मुलगा म्हणून काय शहाणपणा करतो काय?
हा हा या तुम्ही, तुम्हाला सांगते आल्यावरती.
येऊ द्या आता, बघू सगळं सांगू आता ह्याची सगळी कार.
चूक तुमच्या पोरीची आणि त्या ढकलून आमच्यावर.
हा
ए, जास्त नखरे करू नको बर का तू, आम्ही सगळं बघितलंय.
जास्त तोंड नको चालू. हा
अगं आई काय सांगू तुला, हा मी दररोज जाते ना त्या रोडनी तर तेव्हा मला अडवतो, मला बोलतो काय काय नाही, छेडतो.
कवा छेडलं? काय खोटं बोलता?
छेडलं का काय छेडलं? खोटं बोलायला लाज वाटते का तुला?
नाही असं खोटं नाही, एखाद्या चांगल्या पोराला नका लावू तुम्ही
छे चांगला आहेस का?
तू चांगला चांगला तू. अरे तुझे सगळं माहित नाही का अख्ख्या गावाला कसं आहे तू?
गावाला.
मी तर म्हणते ह्याच्या बरोबर बोलण्यात काय अर्थ नाही, ह्याला ना धरून हाणा तू.
मग काय तर खरंच
हो गावाला काय?
बाकी काय नाही ह्याला. आता याला असं सोडू
हो थांबा की. अहो काय
काय काय सोडायचं रे तुला?
नका, ह्याला सोडू नका ह्याला.
आ?
हा.
एका एकाला बघा ना,
तुझ्या तुझ्यामुळे तुझ्यामुळे मुलीचं वाटोळं होतं, लाज वाटते का
हा, चांगले गुण उधळले तू.
कोणत्या मुलीचं वाटोळं झालं?
तुला?
याला असंच नका सोडू.
मार ह्याला, मार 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 ह्याला, मार ना, मार ह्याला, मार
मग काय तर निर्लज्ज
तुला काय माहित
चांगलं मार,
कुठला.
माहित नाही का सगळ्यांना?
मार ह्याला, मार
अहो काय तुम्ही तुम्ही हो
मार मार, हाण ह्याला, हाण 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 हाण.
ए
काय झालं काय झालं काय झालं?
काय झालं? छेड काढतो हिची छेड. हा हा, उचलून घेऊन चालला आता.
छेड काढली, छेड काढली म्या.
अहो ही पोरग चांगला होय.
हा,
आम्ही सगळं रेकॉर्ड केलंय, सगळं बघितलंय आम्ही आमच्या डोळ्यांनी, आणि नाही म्हणून पडतोय परत.
तुम्ही रे तुम्ही रेकॉर्ड
अरे उलथा पालथा करायचा चांगला ना.
आता आमच्या बायकांना होतंय
हा ना त्याला गप्प.
हा मग काय तर.
का? हा
ते धरा मारा ह्याला.
हाना हाना हाना.
अहो तुम्ही पोरीची छेड तुम्हाला दिसती,
मग
हा,
पण त्या पोरीने तिच्या मर्जीने मला बोलून घेतली ती तुम्हाला दिसत नाही.
असं एवढा चिकना चोपडा पोरगा बर.
नाही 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 नाही, ऐका ऐका ना,
हा,
आम्ही आम्हीच
मी खोटं बोलन का?
मग पुरींची
तुम्हीच काय
आम्ही प्लॅन
छेड
आम्ही
केला होता.
काढतोय.
हा, तेव्हा तुला बोलवलंय.
प्लॅन केला होता.
त्यांनी प्लॅन केला, मग मला काय प्लॅन मध्ये गुतवायची गरज गावात?
ए, अरे काय झालं कळू दे तर.
या बा या तुम्ही मला हाणलं यांनी लई.
आबा बरं झालं आला तुम्ही.
काय हाणलं कारण असेल त्याला बळ.
अहो काय नाही आबा, आता ही यांची यांची सून ही माहित नाही का तुम्हाला?
बर.
आता तिने मला फोन करून इथं बोलवलं, मग कोपऱ्या कोपऱ्याने मी पण आलो.
कोपऱ्यानी त्यांनी बोलवलंय मला, तू सरळ यायचं ना कोपऱ्याने का आला?
हा मग त्यांनी मला इथे हाणलंय आबा, मी सरळ आलो,
हा
चांगले गुण उधळले.
पण हाणलं मला यांनी. मला हिने प्लॅन करून बोलवलंय, माझं काय चुकलं?
आबा.
हाणलंय मला, तुम्ही बघा आता यांच्याकडे.
तू शांत बस.
हा.
मी प्लॅन आम्ही प्लॅन केला, आम्ही
आबा मी काय सांगते, तिने काय तिच्या मर्जीने त्याला बोलवलं नाही हाय ना, मी तिला प्लॅन सांगितला होता, आमच्या तिघींचा हा प्लॅन होता.
मग
आबा आम्ही प्लॅन केला त्याच्या मागं कारण पण आहे. मी दररोज रोज एक मिनिट मला बोलून दे,
कारण नाही काय आबा, मला यांनी गुतवलंय.
तू बोल.
बोलून दे मला.
अरे तुम्ही ऐकून तिथं काय म्हणते
हा
सांग त्यांना, सांग त्यांना.
ते. हा
अहो आबा दळण घेऊन जात होते हो मी, दररोजच मला नुसतं छेडतो हा, नाही ते ते बोलतो, लग्न करायचं म्हणतो, आणि आता तर काय मला उचलून नेत होता तो.
कर बाबा.
तुम्हाला खरं सांगू का,
हा.
हा,
हेच दळायचं त्याने मला खुनवीत होती.
काय मी कसं पलटी
हा मग काय मी येणार आहे का?
आबा लय पोराला.
खाऊया?
ती तशी नाही बाबा.
अरे पण मला काय म्हणायचंय, ती खोलीत होती पण तू काय मा- चल म्हणायच्या आधीच खांद्या.
नाही नाही थांबा थांबा थांबा, त्याचा बघ प्रूफ दाखव, प्रूफ दाखव कुठे.
हा माझ्या दे ग मोबाईल,
हा
ते दाखव आबाला दाखव.
माझ्याकडे पण प्रूफ आहे, मला बोलून घेतलेला.
बरं, ठीक आहे ठीक आहे.
तुझा प्रूफ राहू दे.
ते उचलून चाललेलं दाखवते आबाला एकदा.
नाही नाही सगळं ते
हा तेच दाखवतोय ना.
हा बघा,
छेड काढलेली ते पण त्याच्यात आहे.
तुम्हाला खोटं वाटतंय ना बा? हे बघा काय केलंय त्यांनी.
चांगलं नाही का आबाई?
कसं रे बाबा?
का
अहो कुठं ह्याला धरून चांगला.
झाली चूक आता आबा, काय करणार मी?
हा
अरे आता म्हातारपणी कसं तरी राहू दिला गावात मला.
मिशाला कांदा बांधीन हिट वन का काय चाललंय पटत का तुम्हाला?
आता ऐका काय काय म्हातारपणी तेवढी माझी सांग.
अजिबात नाही. केस देऊ आपण, चला.
नका तसं नका करू,
चा- पोलीस चौकी.
मग
मी बघतो त्याच्याकडे थोडं सांगतो जरा त्याला,
अहो तुम्ही त्याला काहीच बोला ना, जरा काढा ना काठी खालून.
शब्दानं जर बोला ना तुम्ही त्याला
हा
नाही त्याला का त्यांनी बघतो जरा.
आबा, जर माझ्या जागेवर तुमची मुलगी असती तर तिच्या बाबतीत असं झालं असतं तर मग काय केलं असतं?
हो पण आता सगळी गोष्ट ही आता गाबडी काय सांगून करतात का उद्योग?
मग ह्यांना चोपायचं असतं, चोपून चांगलं ठिकाण
नाही नाही नाही
नेमकं काय रे बाबा हे?
आणायचं.
तुम्ही ना लाड केलाय
आबा
आबा ऐका की,
त्याचा,
आबा या.
झाली चूक, लग्नाचं म्हणतोय मी तुम्हाला, एवढ्या दिवस झालं तुम्ही मनावर घ्या ना, मग काय करू मी?
बघितलं का?
अरे पण तू म्हणाव की ना, पण लोकांच्या लेकराची आशा दाई नका करतोय तू.
मग आता वयात आलेलं पोरगं काय करीन?
रोज
द्या ना ह्याचे हात काळे पांढरे
काय करण म्हणजे?
हा, नाही नाही
करा आणि द्या. मारा
मग काय तर
नाही आबा, आबा नाही, आबा नाही,
चांगलं मारा.
हा ना, चांगलं हा ना.
हा हा ना हा ना.
आबा नाही, परत नाही, परत नाही बघत तिच्याकडे, नाही जात परत तिच्याकडे.
चल चल,
आ- आणि त्याचा बंदोबस्त परत वाटायला गेला ना तर मग पोलीस स्टेशन.
नाही आता ऐका एवढी बर एवढी बर का, चल बाबा.
हा
मारलाय वळू गावात यो.
अरे पण तुम्ही बी एवढं
निर्लज्ज कुठला.
हा.
सांभाळा जरा, एवढं आम्हाला सांगायचं थोडस. मी त्या पोराला बोलावलं असतं, येत ना मदतीला.
कसं सांगणार बाबा मी तुम्हाला?
अहो रडत रडत आली मग अशी माझ्याकडे, तेव्हा मला कळलंय. मग मीच सांगितलं सगळा प्लॅन, असं करा तसं करा.
हे हे- हे काम बाहेरच असतं का? मला निदान थोडस जरी सांगितलं असतं ना.
अहो मला माहिती नव्हतं ही यायला उशीर झाला घरी, म्हणून मला बाई दळायला एवढा का उशीर झाला, म्हणून मी हिच्याकडे
अहो बाबा,
ते जाऊ दे जाणार, हे प्रकरण एवढं मोठं झालं सांगून यायचं नाही का?
गेला तेव्हा. अहो आमचं अचानक ठरलं आणि तुम्ही घरी नव्हते,
अचानक ठरलं. पण ठीक आहे, आम्ही नसतो आणि तुमचा अजून ते एखादा पोरग घेऊन आला तर मग तुमची तर काय परिस्थिती झाली असती?
त्याच्यासाठी आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं होतं.
अरे व्हिडिओ ह्या गोष्टी नंतरच्या,
पण आम्हाला जे सुचलं ते केलं बापू आम्ही.
असं परस्पर निर्णय घ्यायचे नाही. त्याच्याबरोबर अजून एखाद दोन पोरं असतील तर तुमची काय अवस्था झाली असती?
अहो पण आता पोरगी रडत रडत आली माझ्याकडे एवढी, त्याच्यामुळे आता काय करणार, जे मला सुचलं ते मी सांगितलं.
तर ठीक आहे, आता नशीब मी राहणार होतो.
आणि बाबा तुम्हाला माझी किती काळजी मला माहित आहे ना.
चला चला हिला घरी घेऊन.
नाही चुकलंच आमचं, तुम्हाला सांगायला पाहिजे होतं.
मग सांगाय पाहिजे होतं.
हा.
पण चला, हे बी पलीकडे बांधव होतं, त्याला हाका मारल्यामुळे ती बी आलं लेकरू पळत.
चला बाई आता मला,
बरं बाप्पू, मी जातो.
हा चला आता घरी.
चला आता मला एक दळणं पडली भरपूर, चला.
हो.